मित्रांनो, माझं नाव आहे रमेश कुर्डे. मी मुंबई महानगरपालिकेच्या सीबीएसई शाळेवरती शिक्षक म्हणून काम करतो. आणि काम करत असतानाच आम्हाला जाणवलं की मुलांना सांगितलेलं कळत नाही, आई वडील ओरडतात, अरे हे नको करू, ते नको करू, हे खा ते खा, मोबाईल नको बघूस, गेम नको खेळूस, अरे बाबा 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 बाबा, एक अख्खी वही भरेल एवढेच तुम्हाला सूचना द्याव्या लागतात घरी. पण जर बंदरूनी एक वाक्य जरी बोललं तर मुलं दुसरं वाक्य ऐकायसाठी तयार होतात, अरे बंदरू अजून काय सांगणार आहे. आणि मग मुलं घरी जाऊन सांगतात, आणि आई आई मम्मी मम्मी पप्पा पप्पा आम्हाला ना बंदरू आला होता आणि त्यांनी आम्हाला ही गोष्ट करायची नाही असं सांगितलं, म्हणून आजपासून मी ती करणार नाही. हा इम्पॅक्ट पडतो मुलांवरती अशा बोलक्या बाहुल्यांचा. आणि म्हणून हा माझ्यासोबत राहतो, माझ्यासोबत कधीपासून राहतो मी तुम्हाला सांगणार आहे, कारण कार्यक्रम जर तुम्हाला एन्जॉय करायचा असेल तर हा माझा मित्र कसा झाला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. मित्रांनो, जुलैचा महिना होता, पाऊस पडत होता, भयंकर पाऊस, रप्पा रप. कसा पाऊस पडू लागला? रप्पा रप पाऊस पडू लागला. आणि असा पाऊस पडत असताना मी माझ्या घरामध्ये बसून पेपर वाचत होतो. पेपर वाचत असताना अचानक लाईट गेली. लाईट गेल्यावर काय होतं? अंधार, अंधार झाला. इकडे अंधार, तिकडे अंधार, मागे अंधार, पुढे अंधार, वर अंधार, खाली अंधार, जिकडे तिकडे फक्त अंधार अंधार अंधार. आणि मला काहीच दिसेना. मग मी विचार केला, चला खिडकीपाशी बसूया. फॅन बंद झाला, लाईट बंद झाली, टीव्ही बंद झाली, मिक्सर बंद झालं, कुकर बंद झालं. मी खिडकीपाशी येऊन बसलो, हवा तरी लागेल बाबा. आणि खिडकी खोलून बसलो. खिडकी खोलली तर पाहतो काय, दुसऱ्या विंगच्या मजल्यावरती मला चोर दिसला. कुणीतरी दरोडेखोर असणार, कुणीतरी चोर असणार, लुक्का असणार, लफंगा असणार. म्हणून मी विचार केला यालाच पकडायचा आणि चांगला रापटायचा, तुडवायचा पायाखाली याला, जो कुणी सापडेल नंतर पोलीस स्टेशनला घेऊन जायचा. म्हणून मी त्याला पकडायसाठी घराच्या बाहेर पडलो. बाहेर अंधार होता मित्रांनो. त्या विंगकडे मी जाण्यासाठी निघालो. रात्रीची वेळ होती, साडेआठ वाजत असतील. आणि मी हळूहळू हळूहळू त्या चोराला पकडण्यासाठी निघालो. हळूहळू हळूहळू, अरे बापरे, हळूहळू हळूहळू, अरे बापरे, अलग अलग आवाज यायला लागले. पण मी घाबरलो नाही, अजिबात घाबरलो नाही. चालत राहिलो, चालत राहिलो, चालत राहिलो. अरे बापरे, अरे बापरे, माझे पाय कापायला लागले, पण मी घाबरलो नाही, अजिबात घाबरलो नाही. चालत राहिलो, चालत राहिलो, चालत राहिलो. माझं अंग घामाने भिजलं, तरी पण मी घाबरलो नाही. वर गेलो, टेरेसवर गेलो, बघितलं तर चोर एका कोपऱ्यामध्ये बसला होता. मी त्याच्या जवळ गेलो, मला आनंद झाला, कारण तो हलत नव्हता. त्यांनी प्रतिकार केला नाही, त्यांनी अटॅक केला नाही, तो त्याच्या जागेवरती बसून होता. आणि मी त्याच्या जवळ गेलो आणि त्याच्या कॉलरला पकडला आणि उचललं. उचललं तर पाहतो तर काय मित्रांनो, तो कोणी चोर नव्हता, कुणी लुच्चा नव्हता, कुणी लफंगा नव्हता, कुणी आगाऊपणा करणारा होता. तर तो कोण होता? तर एक छोटस माकडाचं पिल्लू होतं, पाण्याने भिजलं होतं, थंडीनं कुडकुडत होतं. मला त्याची दया आली, मी त्याला घरी घेऊन आलो, गॅसवरती शेकला, टावेलने कोरडा केला, गरम गरम बोरविटा प्यायला दिला आणि तेव्हापासून तो माझ्या सोबतच राहतो. बोलतो मी तुला सोडून कुठे जाणार नाही, आणि तेव्हापासून तो माझ्या सोबत आहे. तर आता मी त्याला तुमच्या समोर घेऊन येतोय, कारण बराच वेळ मी मीच एकटा बडबड करतोय आणि हा मात्र शांतपणे बसून आहे. चला आता आपण बंधूला बोलूया, कारण बऱ्याच वेळ झालाय, बंधूचा कार्यक्रम करायचा होता. मी त्याला सांगितलं होतं थिएटरला पोहोच लवकर, वेळेवर पोहोचला नाही तो, खूप वेळ आला त्याने. चला मी शोधतो त्याला. बंधू कुठे गेलाय काय माहित. बंधू कुठे गेला यार? बंधू तुम्ही माझ्या बंधूला बघितलं का? नाही बघितलं. तुम्ही बघितलं? नाही. कुठे गेलाय काय माहित. अरे बंधू, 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 अरे अरे इथे आहेस होय. मला वाटलं कुठे गेलास यार. असं काय करतोस रे, कार्यक्रमाच्या टायमाला यायचं ना. समोर वाघ. अरे घाबरू नकोस, घाबरू नकोस. अरे आपले समाज बांधव आहेत, तुझा कार्यक्रम पाहण्याचे आले. अरे बापरे, अरे घाबरू नको बंधू, घाबरू नको. चल यांना नमस्कार बोल, यांना नमस्कार बोल. काही बोलणार आहेस मग तू? नमस्कार, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग काहीच नाही. अरे काहीतरी बोल. अरे नमस्कार कर, कार्यक्रम सुरू करायचा बंधू. अवघड झालं हे काम. भारमल सरांनी चार दिवसापासून प्रॅक्टिस केली यार, असं थोडं असतं कार्यक्रमाचं, असं नाही करायचं. जाऊ द्या, बंधून जरी केला नाही ना तर काही फरक पडणार नाही. याला थोडा आराम करतो, मी सुरू करतो. नमस्कार नमस्कार नमस्कार.
चमत्कार चमत्कार चमत्कार.
अबे बंधू चमत्कार नाही बोलायचं बे, नमस्कार बोलायचं असते. काय बोलायचं?
नमस्कार.
व्हेरी गुड, अरे जे सांगितलं ते बोल.
चमत्कार. चमत्कार बोलणार नाही.
हा का?
नाही बोलणार. मी बोलणार जय आदिवासी.
बापरे, अच्छा याच्यासाठी होतं सगळं.
मग तुला काही उल्लू वाटलो का? ऐरा गैरा वाटलो का?
बापरे, जास्तच बोलायला लागला आजकाल. अरे ठीक आहे बंधू, ही जी छोटी समोर बसली मुलं बघ,
वाव. हॅलो, हाय,
इकडे मोठी मुलं बसलीत बघ.
हॅलो काका, कसे आहे तुम्ही? जेवला?
अरे बंधू ते घरी जाऊन विचार कसं आहे तुम्ही, जेवण झालं का, खाल्लं का, ते घरी जाऊन विचार. कार्यक्रम करायचंय तुला. हा मग काय.
कार्यक्रम? अरे मी विसरलो यार.
चल, हे जे समोर बसलेत ना बाबा, या प्रत्येकाकडे गाडी आहे का नाही विचार.
ओ, तुमच्याकडे गाडी आहे का?
कोणा कोणाकडे गाडी हातवर करा. Four wheeler, two wheeler, cycle, rickshaw हातवर करा. काय खोटं बोलतात बाबा माणसं. ठीक आहे चालेल, काय बंदरू काय शिव्या घालणार नाहीये, टेन्शन घेऊ नका. बंदरू फक्त काही गोष्टी सांगणार आहे. मित्रांनो, आपण गाडी चालवतो रस्त्यावरनं पाहतो आजकाल किती वा ते काय अपघाताचं प्रमाण वाढलंय, भयंकर वाढलंय. दररोज पेपर वाचा, न्यूज वाचा, बसची धडक, रिक्षाची धडक, मोटरसायकलची धडक, ट्रकची धडक, कोणी कोणाचं ऐकायला तयार नाही. माझी गाडी मोठी आहे, तू बाजूला हो, माझी रिक्षा आहे, मी बाजूला होणार नाही, असंच चालेल. लक्षात घ्या बंधू काय सांगणार तुम्हाला सगळ्यांना, छोटे असो किंवा मोठे असो, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी मेसेज देणारे बंधू लक्ष देऊन ऐका.
ड्रायव्हर दादा, ड्रायव्हर दादा जाना नहीं, ड्रायव्हर दादा, ड्रायव्हर दादा जाना नहीं. तू बोल ना.
अरे तू बोल, किती मस्त गातोस यार तू, बोल बोल तू बोल.
अरे तू बोल.
अरे तू बोल बंधू. ओके ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, शांत बस. पापड, डाळ, चटणी, हिरव्या मिरच्याचा ठेचा, हे त्याचं रिचार्ज. एकदा सकाळी खाल्लं की रात्रीपर्यंत टन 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 उड्या मारत असतो. बंधू हॅलो, अरे हा, इथे तुला काहीच भेटणार नाहीये, बाहेर गेल्यानंतर भेटेल. अच्छा ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही बघा, छोटी छोटी मुलं काय खातात ते लक्ष देत नाही आपलं. आज त्यांना सांगावं लागतंय की हे नको खाऊ बाळा, ते ऐकत नाहीत माय बापाचं. अरे मोबाईल नको घेऊस, ऐकणार नाहीत ते. अरे टीव्ही नको बघूस, अजिबात ऐकणार नाही. तुम्ही बाहेर ऑफिसर असाल, नाहीतर पी एस आय असाल, नाहीतर कमिशनर असाल, घरामध्ये मुलांसमोर कुणाचं काही चालत नाही. इव्हन माझं सुद्धा, मी पण टीचर आहे, पण माझं घरामध्ये माझ्या मुलीसमोर काही चालत नाही. ही एक सत्य परिस्थिती आहे. पण ज्यावेळी शाळेमध्ये बंदरू सांगतो ना गोष्टी, त्यावेळेस खरंच मुलांना खरं वाटतं की हा खरंच आहे, हा खोटा आहे का, त्याच्यावरती त्यांची चर्चा सुरू होते. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, आपण पाहिलेले मुंबईमध्ये पाऊस पडतो, पुण्यामध्ये पाऊस पडतो आणि पूर येतो, पूर इकडे पूर तिकडे पूर. या पुरामध्ये अख्खे गावाच्या गाव उद्ध्वस्त होत आहेत, शहरामध्ये पाणी घुसतंय. मागच्या वर्षीपासून पुण्यामध्ये पाणी घुसायला लागलं. याचं कारण एकच आहे, आपण निसर्गाचा विनाश करतो. आपण निसर्गाचा विनाश करत असल्यामुळे ह्या सगळ्या बाबी घडतायत. आणि अशीच बंदरूची फॅमिली सुद्धा होती. बंदरूची आई, बाबा, आजी, आजोबा सगळे जंगलामध्ये राहायचे. मस्त झाडावरती त्यांचा संसार असायचा, सगळं व्यवस्थित चाललं होतं. आणि एक दिवस माणूस नावाचा जनावर त्या जंगलामध्ये घुसला आणि झाडं तोडून टाकली. आणि तेव्हापासून हे अशी जनावर मुंबईमध्ये जा, पुण्यामध्ये जा, रस्त्यावरती, गल्लीमध्ये, सोसायटीमध्ये, रस्त्यावरती वाघ दिसला. मुंबई के सडकों पे शेर, टडन टडन, ब्रेकिंग न्यूज, आज मुंबई के सडकों पे शेर पाया गया. अरे जंगल तोडल्यावर ते शेर मुंबईच्या सडकावर येणार ना, ते कुठे जाऊ शकतं? मग आपण आता काय करायला पाहिजे, त्यासाठी झाडं लावणं गरजेचं आहे. बंदरूची फॅमिली गेली, आता आपली फॅमिली वाचवा. आपल्याकडे ऑप्शन नाहीये, हे राहू शकेल कसं आहे, आपण नाही राहू शकणार आहे, त्यासाठी झाडं लावा सगळ्यात महत्वाचं. बंदरू
बोला.
सांग त्यांना,
काय सांगू?
झाडं लावायला सांग ना.
मित्रांनो, माझी आई, मम्मी, पप्पा, आजी, आजोबा कोणी नाही वाचलं.
कोणीच नाही वाचलं, सगळे गेले, फक्त मी वाचलो. मला आई बाबाची खूप आठवण येते, खूप आठवण येते. पण प्लीज माझ्यासाठी तुम्ही झाडं लावा, प्लीज झाडं लावा मित्रांनो.
झाडं लावणार का? आता आपण विचारतो, आपल्या बायकोला विचारलं तर बायको काय म्हणते, मागच्या वेळेस बोललो तुम्ही, तुम्ही जर बायकोला विचारलं, बायको म्हणते तुला, बायकोला विचारलं काय पाहिजे तुला, ती म्हणते मला नवीन साडी पाहिजे, थोडं शॉपिंग मध्ये, शॉपिंग मॉल मध्ये मला शॉपिंग करायची. मुलांना विचारलं तुम्हाला काय पाहिजे, ते म्हणते मला व्हिडिओ गेम पाहिजे. पण आपण कधी धरतीला विचार, मोबाईल ना मोबाईल ना पीसी ना आयपॉड पाहिजे, ना मोबाईल ना पीसी ना आयपॉड पाहिजे, या धरतीला हो फक्त एक झाड पाहिजे, या धरतीला हो फक्त एक झाड पाहिजे, या धरतीला हो फक्त एक झाड पाहिजे. आई बापाची ऋण घे फेडून, मुलगा जातो बघा आई पासून दूर, मुलगा जातो बघा आई पासून दूर. नसाऊ.